ॲडव्होकेट योगेश दिनकर माकणे, पुणे लोकसभेमध्ये लोकसंघर्ष पक्षातर्फे पुरस्कृत अपक्ष उमेदवार होतो आणि आज या ठिकाणी संगम घाटावरती झाडं, पाणी आणि पर्यावरणाच्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी उमेदवारांना बोलवण्यात आलं होतं. तर आमचं यामध्ये असं म्हणणं आहे की पर्यावरण वाचवायला पाहिजे हे आपल्या सगळ्यांना कळतंय, कारण आपली येणारी पिढी अतिशय गंभीर संकटात आहे आणि आज जर का आपण आपल्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर नाही आलो तर आपली मुळं कधीच कम्फर्ट झोनमध्ये राहू शकणार नाही आहेत. आणि यासाठी लोकसंघर्ष पक्षाने पहिली कृतीचं पाऊल उचललेलं आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाला आणि पुणे कलेक्टरला हजार सह्यांचं लोकांचं पत्र पाठवलेलं आहे आणि पुणे शहरातली वाहन विक्री बंद करा हे आमचं पहिलं पाऊल आहे. वाहन विक्री बंद करा, ह्यातनं असं होईल की काहीतरी निर्बंध येतील. आपण फक्त निर्बंध मागितले तर काहीच येणार नाही, कारण शासन आणि सत्ताधारी हे सगळेजण रेड कार्पेट टाकण्यात गुंग आहेत आणि त्यांना फक्त मल्टीनॅशनल कंपन्यांना पर्यावरणाचा ऱ्हास करून प्रॉफिट कमवून द्यायचं आहे. आणि म्हणून लोकसंघर्ष पक्षातर्फे आम्ही जे काही नदीचं जे आज हे सगळं विद्रुपीकरण झालेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये एक मोठी मोहीम आम्ही हातात घेणार आहे आणि लोकसंघर्ष पक्षातर्फे येणाऱ्या काळामध्ये नदीसाठी कायदा, असा कायदा आज तागायत स्पेशल कायदा झालेला नाही आहे, एन्व्हायरमेंट ॲक्टमध्येच आहे, पण नदीसाठी स्पेशल कायदा आम्ही करण्याचं आमचं धोरण आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी युवराज चंद्रकांत लिंबोळे. मी राईट टू रिकॉल पार्टीचा लोकसभा उमेदवार आहे आणि साधारणतः माझं लोकसभेला उभारण्याचं कारण हाच आहे की लोकांना एक राईट टू रिकॉल म्हणजे वोट वापसीची अधिकार, ज्युरी कोर्ट आणि रेफरंडम म्हणजे ट्रान्सपरंट कंप्लेंट प्रोसिजरसारखे जे काही पॉवर आहेत ते लोकशाहीच्या म्हणजे आपल्याला आत्तापर्यंत शाळेमध्ये पण कोणी शिकवलं नाही ना, वृत्तपत्रामध्ये पण कोणी सांगितलं नाही. पण अमेरिका, फ्रान्स आणि जर्मनी यासारख्या देशांमध्ये, ब्रिटनमध्ये सुद्धा खूप वर्षापासून, साधारणतः बाराशे वर्षापासून ब्रिटनमध्ये ज्युरी सिस्टीमची प्रथा आहे, पण भारतामध्ये ती प्रथा नाही आहे. तर ज्युरी सिस्टीमचा मेन बेनिफिट काय आहे की फास्टर डेव्हलपमेंट, निष्पक्ष न्याय आणि त्यासोबत लोकांना त्यांचे जे मागण्या आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करून ते आपलं डे स्वतःचे रक्षण पण करतील आणि ते लोकांना जे काही त्यांचा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करतील. त्यामागचा माझा हा उद्देश आहे. तर प्रत्यंचा आणि रुपेश केसकर सरांनी जे आम्हाला उपल मंच उपलब्ध करून दिलं आहे त्यामध्ये पर्यावरणाबद्दल काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, त्यांनी आम्हाला जे प्रश्न विचारला तर त्या संदर्भात माझा मुद्दा असा आहे आणि माझा प्रस्ताव असा आहे की राईट टू रिकॉल पार्टीकडनं प्रस्तावित केलेले का काही ड्राफ्ट आहेत, जे काही मसुदे आहेत, त्यामध्ये आमचं मेन सगळ्यात महत्त्वाचा ड्राफ्ट आहे ते सरकारी जमीन जे आहेत ते सरकारी जमीन आम्ही नागरिकांची संपत्ती म्हणून घोषित करणार. नागरिकांची संपत्ती घोषित केल्यानंतर त्याला आम्ही भाड्याने देऊन टाकणार आणि ते त्या त्यातून एक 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 एकूण ज जमा होणारे जे काही भाडं आहे ते नागरिकांच्या डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये आम्ही पाठवणार.
साधारणतः आम्ही ह्याला नाव दिलं सरकारी जमीन किराया बटवारा, हिंदी नाव आहे. आणि त्यासोबत एम्प्टी लँड टॅक्स म्हणजे रिक्तकर भूमी आपण त्या कायदा आपण मांडलेला आहे. ज्या ज जमिनी पडून आहेत, ज्या खोल्या फ्लॅट वगैरे जे पडून आहेत त्या फ्लॅटवर आपण वार्षिक बाजारभावाप्रमाणे एक टक्के टॅक्स लावणार आणि जी एस टी रद्द करणार, जेणेकरून व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय पण वाढेल आणि हे जागे पण उपलब्ध होतील. आणि या पूर्ण या पूर्ण कायद्यांचा आपण जर आपण आढावा घेतला तर साधारणतः जे काही पर्यावरणाचे ॲक्टिव्हिस्ट आहेत, जे पर्यावरणासाठी जे लढत आहेत त्यांचं प्रॉ प्रॉब्लेम ॲटोमॅटिक सॉल्व्ह होणं चालू होईल. तर त्यामागं आमचा मुद्दा हाच आहे की जे प्रत्यंश त्यांचं जे म विषय आहे की पाणी, पर्यावरण आणि जे काही त्यांचं हे काय मुद्दा आहे ते लवकरात लवकर मार्गी लागण्याचा आणि सगळ्या लोकांना त्यामागं पूर्ण शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि शुद्ध अन्न भेटण्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर हा आता.